ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात मी संतोष पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आणि आजच्या या खास व्हिडिओत जसे की आपल्याला माहीत आहे की 2024 हे वर्ष संपत आलेले असून आता आपल्याला 2025 या नवीन वर्षाची चाहूल लागली आहे. सर्वप्रथम आपल्याला येणाऱ्या 2025 या नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. 2025 हे वर्ष आपल्यासाठी सुखाचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावो हीच महादेवांच्या चरणी प्रार्थना करत आहे आणि व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे 2025 या वर्षात श्रावण महिना नेमका कधी सुरू होत आहे. तर श्रावण महिन्याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. तसेच हा व्हिडिओ कमीत कमी आपण 5 जणांना व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. तर 2025मध्ये श्रावण महिना सुरू होत आहे 25 जुलैला शुक्रवारच्या दिवशी. आपण पाहू शकता की 25 जुलैला शुक्रवारी श्रावण महिना चालू होत असून पहिला श्रावण सोमवार जो असणार आहे तो आलेला आहे 28 जुलैला सोमवारच्या दिवशी. आणि या दिवशीची जी शिवामूठ आहे ती तांदळाची असणार आहे. तसेच श्रावण महिना म्हटलं की सर्व सणवारांची रेलचेल असते. तर या महिन्यामध्ये नागपंचमी हा सण सर्वात पहिले येणार आहे श्रावण महिन्यात. आणि श्रावणातला जो दुसरा सोमवार आहे तो आलेला आहे 4 ऑगस्टला सोमवारच्या दिवशी. आणि ही जी या दिवशीची शिवामूठ जी असणार आहे ती तीळ असणार आहे. तिसरा जो श्रावणी सोमवार असणार आहे तो 11 ऑगस्टला सोमवारच्या दिवशी असून या दिवशीची शिवामूठ जी असणार आहे ती मुगाची असणार आहे. 18 ऑगस्टला श्रावणातला चौथा आणि शेवटचा सोमवार असणार आहे आणि या दिवशीची जी शिवामूठ असणार आहे ती जवस असणार आहे. आणि या श्रावणामध्ये एकूण ज्या 2 एकादशी येणार आहेत त्या आपण पाहू शकता, पुत्रदा एकादशी आणि अजा एकादशी. या दोनही एकादशी मंगळवारच्याच दिवशी आलेल्या आहेत, 5 ऑगस्ट आणि 19 ऑगस्टला. तर श्रावण महिना मला माहीत आहे की आपण या महिन्यामध्ये महादेवांची आराधना करता, महादेवांना मंदिरात जाऊन त्यांना बेलपत्र वाहता, दूध अर्पण करता त्यांच्या महादेवांच्या पिंडीवरती. तर यावर्षी आपण वेगळे काय काय करणार आहात, कुठे कुठे जाणार आहात हे देखील मला कमेंट्समध्ये सांगा. हा श्रावण महिन्यातला जो दुसरा महत्त्वाचा सण असणार आहे नारळी पौर्णिमा देखील असणार आहे. रक्षाबंधन हा देखील बहीण भावाच्या पवित्र नात्याचा हा सण असणार आहे, तो शनिवारच्या दिवशी असणार आहे श्रावण महिन्यामध्ये. आणि या श्रावण महिन्याचा जो शेवट आहे तो 23 ऑगस्टला शनिवारच्या दिवशी होणार आहे. आपण पाहू शकताय 23 ऑगस्टला अमावस्या आलेली आहे आणि श्रावण महिन्याचा इथे शेवट झालेला आहे. त्यानंतर भाद्रपद महिना सुरू होणार आहे 24 तारखेपासून. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या श्रावण महिन्याचीच माहिती देणार होतो की 25 जुलैला शुक्रवारच्या दिवशी सुरू होणारा हा श्रावण महिना ती 23 ऑगस्टला शनिवारच्या दिवशी संपणार आहे. तर माहिती कशी वाटली हे देखील मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. शिवामुठीचे देखील सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, त्यामध्ये मी तुम्हाला शिवामुठ कशी व्हायची आहे याची देखील सविस्तर माहिती सांगणार आहे. आणि या 2025मध्ये श्रावणी सोमवार जे आहेत ते एकूण 4च असणार आहेत. त्यातला पहिला जो श्रावणी सोमवार असणार आहे तो जुलै महिन्यात असणार आहे, 28 जुलैला. आणि दुसरा जो सोमवार असणार आहे तो 4 ऑगस्ट, त्यानंतरचा 11 ऑगस्ट आणि त्यानंतरचा 18 ऑगस्ट. तर अशा प्रकारे हे 4 श्रावणी सोमवार असणार आहेत. मागील वर्षी म्हणजे 2024मध्ये 5 श्रावणी सोमवार होते, पण यंदा 2025मध्ये हे 4च श्रावणी सोमवार असणार आहेत. तर माहिती कशी वाटली ते देखील मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी सणांविषयीची माहिती घेऊन. धन्यवाद. ओम नमः शिवाय.